Hello, good afternoon, students. You must be very familiar with the SSC board activity seat. I know that. Even though the section number 5, which actually vernacular medium students, particularly Marathi medium and other vernacular medium students, find difficult to write effectively, that is letter writing. Today we are going to see how to write letter effectively to get good score or get out of out marks for the letter writing. See, first we'll see the effective how to get the effective letter writing. So first of all we must know the types of letter. There are two types of letter. One is formal letter, other is informal letter. Most of the vernacular media students prefer to write particularly informal letter because the language in this informal letter is very casual and friendly. That's why they most probably use informal letter and prefer it to write it. हॅलो विद्यार्थ्यांनो विद्यार्थी मित्रांनो आज आपण बघणार आहोत सेक्शन नंबर फाईव्हमधील लेटर रायटिंग जे खास करून मराठी माध्यम हिंदी माध्यम किंवा उर्दू माध्यम भर्नाकुलर मीडियमचे जे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी थोडंसं लिहिण्यासाठी अवघड जातं बिकॉज लॅक ऑफ व्होकॅबलरी लॅक ऑफ ग्रॅमॅटिकल फॉर्म्स अँड लॅक ऑफ सेंटेन्स फॉर्मेशन या सगळ्या गोष्टीमुळे थोडेसे मार्क्स त्यांना कमी मिळतात आज आपण बघणार आहोत की हाऊ टू राईट लेटर इफेक्टिव्हली बोथ लेटर्स फॉर्मल लेटर अँड इनफॉर्मल लेटर so the formal letters, which is also called official letter, professional letters, which is written to authorities, officials, particular principal, headmaster, class teacher, police inspector, newspaper editor. in the writing those letters, we need to write the letter in very, very polite language. tone of the language must be very polite. Formal letter, letter मध्ये आपले मुख्याध्यापक असतील वर्ग शिक्षक असतील इन्स्पेक्टर असतील किंवा अजून कोणी पोस्टमास्टर असतील किंवा न्यूजपेपर एडिटर असतील पर्टिक्युलरली यासारखे सारखे जे पत्र आहे ते पर्टिक्युलरली वी राईट फॉर गेटिंग सम काइंड ऑफ इन्फॉर्मेशन कंप्लेनिंग ऑर रिक्वेस्ट फॉर समथिंग एल्स यासारखे पत्र आपण रिक्वेस्ट असेल किंवा कुठल्या प्रकारची माहिती मिळवायची असेल किंवा एखादी कंप्लेंट करायची असेल तर यासाठी आपण हे पत्र लिहित असतो आणि हे पत्र लिहिताना आपल्याला काळजी घ्यायची असते की आपण जी लँग्वेज वापरतो इट मस्ट बी व्हेरी व्हेरी पोलाईट देन इन्फॉर्मल लेटर विच ॲक्च्युली वी यूज टू राईट टू आवर बिलोड वन्स जे इन्फॉर्मल लेटर आहे अनौपचारिक पत्र जे खास करून आपले विद्यार्थी जास्तीत जास्त मराठी माध्यमाचे किंवा हिंदी माध्यमाचे किंवा उर्दू माध्यमाचे विद्यार्थी लिहिण्याचा प्रयत्न करतात कारण त्यामध्ये वापरली जाणारी जी भाषा आहे विच इज प्युअरली फ्रेंड्री फ्रेंडली अँड कॅच्युअल लँग्वेज सो दे प्रिफर बिकॉज लॅक ऑफ वोकॅबुलरी अँड लॅक ऑफ ग्रॅमर अँड ॲक्युरेसी दे यूज टू राईट इन्फॉर्मल लेटर अँड इट इज ॲक्च्युली मँडेटरी फॉर देम नॉट एक्झॅक्टली मँडेटरी बट दो स्टुडंट्स हू आर बिलो ॲवरेज दे कॅन गो फॉर इनफॉर्मल लेटर दो स्टुडंट्स हू आर एक्सलंट वन दे कॅन गो फॉर फॉर्मल लेटर जे विद्यार्थी टॉपर आहे एक्सलंट आहे परफॉर्मन्स द्यायचा ते फॉर्मल लेटरला जाऊ शकतात तिथे त्यांना जास्तीत जास्त मार्क्स मिळू शकतात जे विद्यार्थी बिलो ॲव्हरेज आहे किंवा अगदी पासिंगच्या एजवर आहेत अशा विद्यार्थ्यांनी इन्फॉर्मल लेटर घ्यायला हरकत नाही कारण त्यांच्याकडे होकॅबुलरीची कमतरता असते सेंटेन्स फॉर्मेशन त्यांचं क करेक्ट नसतं आणि अशा विद्यार्थ्यांनी फ्रेंडली लँग्वेज यूज करून ते इनफॉर्मल लेटर लिहू शकतात खरं तर स्टेप्स पहिला इथे ॲड्रेस त्यानंतर डेट सॅल्युटेशन एक कॉमन फॉर्मॅट आहे खरं तर हे कंपोनंट आपल्याला जे लेटर जे दिलेले आहेत त्यामध्ये पहिला सेंडर्स ॲड्रेस नेम अँड ॲड्रेस फॉर्मलमध्ये रिसिव्हर्स ॲड्रेस डेजिग्नेशन त्यानंतर सॅल्युटेशन येतात सॅल्युटेशन नंतर आपला येतो बॉडी ऑफ द लेटर वॉट इव्हर पॉईंट्स गिव्हन इन द वेब ॲक्च्युअली द लेटर गाईडलाईन्स हा गिवन इन द फॉर्म ऑफ ऑर फॉर्मॅट ऑफ वेबचाट मे बी इन द फॉर्म ऑफ ॲडवर्टिजमेंट ऑर समटाईम लिपलेट आपल्याला जाहिरात दिली जाते किंवा एखादा वेब दिला जातो त्यामध्ये गाईडलाईन दिली जातात किंवा पॉईंट दिले जातात त्या पॉईंटच्या अनुसरून आपल्याला पत्र लिहायचं असतात आता आपण इफेक्टिव्ह हाउ टू राईट फॉर्मल लेटर इफेक्टिव्हली की ज्यामध्ये पोलाईट टोन असायला पाहिजे आपला वॉट इवर वी वॉन्ट टू राईट इट मस्ट बी क्लिअर अँड स्ट्रेट फॉरवर्ड and it must be very preci uh, precise and accurate so what are the essentials for writing letter effectively to write the letter effectively and to score maximum in letter or out of out so we must know the format structure and presentation these are the key elements for writing letter successfully so first we must understand both type of letters we have already seen that formal and informal letters अँड दे आर गिव्हन दर गिवन इन दिफलेन यू हॅव टू चूज द राईट वन तुम्हाला चित्राच्या स्वरूपात ऍडव्हर्टाजमेंटच्या स्वरूपात हे पत्र दिले जातात आपण या अगोदरही बघितलं की फॉर्मल अँड इनफॉर्मल लेटर या दोघांसाठी ही सेम इन्फॉर्मेशन दिलेली असते आणि त्या दोन इन्फॉर्मेशन वाचल्यानंतर तुम्हाला आयदर यू कॅन चूज फॉर्मल लेटर और इनफॉर्मल लेटर द मोस्ट यू फाईंड कम्फर्टेबल तुम्हाला जे योग्य वाटते की तुम्ही असं वाटू शकतं की नाही हे लेटर मी अगदी चांगल्या पद्धतीने लिहू शकतो तर बिलो आवरी विद्यार्थ्यांसाठी ऑलवेज दे शूड ऑलवेज प्रिफर इनफॉर्मल लेटर जे सामान्य विद्यार्थी आहेत त्यांनी इनफॉर्मल लेटर लिहायला हरकत नाही कारण तिथे जी लँग्वेज वापरली जाते ती सिम्पल लँग्वेज असते त्याचबरोबर इट इज फ्रेंडली अँड कॅज्युअल लँग्वेज जे हुशार विद्यार्थी आहेत स्कॉलर आहेत त्यांच्यासाठी आय वूड सजेस्ट फॉर्मल लेटर देअर वी हॅव टू गो पॉईंट टू पॉइंट अँड व्हेरी प्रेसाईज टू द टॉपिक त्या ठिकाणी हुशार विद्यार्थी पॉइंट टू पॉइंट लिहू शकतात जो टॉपिक आहे तो अतिशय प्रिसाइजली ते पत्रामध्ये लिहू शकतात आणि सगळ्यात महत्वाचं ब्लॉक फॉर्मॅट आहे लेटरचं ब्लॉक फॉर्मॅट मीन्स ऑल द कंपोनंट ऑफ द लेटर व्हॉट आर द कम्पोन ऑफ कम्पोनंट ऑफ लेटर फर्स्ट सेंडर्स ॲड्रेस नेम अँड ॲड्रेस सेकंड इफ यू आर रायटिंग फॉर्मल लेटर जर तुम्ही फॉर्मल लेटर लिहित असाल तर रिसिवर्स दॅट मी ॲड नेम डेजिग्नेशन अँड ऍड्रेस इफ नॉट नेम इज नॉट गिव्हन दन डेजिग्नेशन अँड ऑल रेस ओके देन सॅल्युटेशन देन पॅराग्राफ्स दॅट इज बॉडी ऑफ द लेटर सेंडर्स पहिला पत्ता दुसरा पत्ता रिसिव्हरचा तिसरा सॅल्युटेशन चौथा पॉईंट आहे बॉडी ऑफ द लेटर ज्या बॉडी ऑफ द लेटरमध्ये आयदर यू कॅन राईट टू आर थ्री पॅरिग्राफ्स फॉर्मल लेटरमध्ये पॅराग्राफ कसे लिहायचे आणि इनफॉर्मल लेटरमध्ये कसे लिहायचे दॅट आय विल एक्सप्लेन यू लेटर ऑन त्यानंतर क्लोजिंग दॅट इज सबस्क्रिप्शन हे सगळे एलिमेंट ज्यावेळेस तुम्ही कंपोनंट लिहाल ईच अँड एव्हरी कंपोनंट शुड बी अलाइन नॉट शुड बी ऍक्च्युली मस्ट बी अलाइन टू द लेफ्ट हे सगळेच्या सगळे कंपोनंट हे लेप्टला आले पाहिजेत तुमची मार्जिन आहे तिथूनच रुप झाली पाहिजे पेपरचे इनफॉर्मल लेटर रायटिंग इनफॉर्मल लेटर कुणा कुणाला लिहिले जातं टू हुम वी राईट द लेटर्स इन्फॉर्मल लेटर्स आर रिटर्न टू आवर रिलेटिव्ह मदर फादर ब्रदर सिस्टर अंकल आंटी आपण इन्फॉर्मल लेटर हे आपल्या नातेवाईकांना लिहितो आई वडील भाऊ बहीण मामा मामी काका काकी किंवा आपल्या फ्रेंड्सला लिहितो किंवा आपल्या रिलेटिव्जला लिहित असतो आणि द लँग्वेज इज व्हेरी कॅज्युअल जे आहेत आपण अगोदरच बघितले की त्याची भाषा अतिशय कॅज्युअल असते फ्रेंडली असते सो इट इज व्हेरी सिंपल फॉर द डुलू ॲव्हरेज ऑर स्टुडंट्स दे कॅन राईट प्रेसाईज देत ही सामान्य आपली सोपी भाषा असते आणि सोपी भाषा असल्यामुळे सामान्य विद्यार्थी ते अतिशय व्यवस्थित लिहू शकतात पर्सनल टोन असतो त्यामध्ये ग्रीटिंग्ज असतात वॉर्म्स असतात आणि यामध्ये आपण आपल्या काही न्यूज शेअर करत असतो इन्व्हिटेशन देत असतो कुणाला बर्थडेचं इन्व्हिटेशन असतं कुणाचं वेडिंगचं इंविटेशन असतं कुणाला आपण कुठे पिकनिकला जात असतो त्याला जॉईन करण्यासाठी बोलत असतो सो डिफरंट काइंड ऑफ टॉपिक्स आर अँड दे आर व्हेरी कॉमन अँड फ्रेंडली टॉपिक्स वी ऑल्सो शेअर देत इन इन्फॉर्मल लेटर इन्फॉर्मल लेटरमध्ये जे कंपोनंट असतात त्यामध्ये आपण जो सेंडर असतो जो आपण पत्र पाठवणार असतो ही इज हर ॲड्रेस त्यानंतर डेट त्यानंतर सॅल्युटेशन ज्यामध्ये आपण माय डिअर इट डिपेंड्स ऑन द सब्जेक्ट टू हुम वी आर रायटिंग लेटर पत्र आपण कुणाला पाठवतोय यावरती सगळं अवलंबून आहे पत्र वडिलांना असेल तर डिअर फादर बहिणीला असेल तर डिअर सिस्टर मित्राला असेल तर डिअर फ्रेंड वगैरे लिहायचं दॅट इज सॅल्युटेशन अँड यू कॅन राईट टू थ्री प ते कसे लिहायचे दॅट आय वुड एक्सप्लेन यू लेटर ऑन अँड सबस्क्रिप्शन युवर्स लव्हिंगली युवर्स अफेक्शनेटली दॅट इज द लास्ट पॉईंट सी व्हॉट इज द पर्पज ऑफ रायटिंग फॉर्मल लेटर द पर्पज ऑफ रायटिंग फॉर्मल लेटर इट इज समटाईम द लेटर इज रिट रिटन फॉर रिक्वेस्ट कशासाठी लिहिले जाते एखाद्याला विनंती करतो समजा प्रिन्सिपल असेल तर इफ यू वॉन्ट टू टेक अ यू फॉर अ ऑर टू यू कॅन रिक्वेस्ट युअ क्ला क्लास टीचर ऑर प्रिन्सिपल तुम्हाला जर सुट्टी हवी असेल तर आपण आपल्या प्रिन्सिपलला पत्र लिहितो किंवा क्लास टीचरला पत्र लिहितो एखादी तुमची कुणाबद्दल तक्रार असेल तर वी राईट लेटर टू अ पोलिस इन्स्पेक्टर तुम्हाला जर कुठली माहिती हवी असेल किंवा तुम्हाला एखादी न्यूज द्यायची असेल तर यू कॅन राईट लेटर टू न्यूज एडिटर पोस्टमन कोण तुमचं एखादं पार्सल यायचं असेल आणि इफ यू डिड नॉट गेट युअ पार्सल देन यू कॅन राईट लेटर टू पोस्ट मास्टर सो धिस इज द पर्पज ऑफ रायटिंग लेटर फॉर्मल लेटर देन व्हॉट शुड बी द हाऊ शुड बी द टोन ऑफ द लेटर द टोन ऑफ द लेटर शुड बी व्हेरी व्हेरी प्रोफेशनल वाईड रायटिंग दिस लेटर्स अँड टू द पॉईंट अँड व्हेरी प्रिसाईस अँड कनसाइज ह्या हे लेटर लिहिताना आपली भाषा ही प्रोफेशनल असायला हवी रिस्पेक्टफुल असायला हवी पोलाईट असायला हवी टू वी शुड मेंटेन फॉर्मल लँग्वेज थ्रू आउट द लेटर टू मेक इट व्हेरी इफेक्टिव्ह वन स्ट्रक्चर कसं आहे बघा फॉर्मल लेटरचा जे स्ट्रक्चर आहे दॅट इन्क्लुड सेंडर्स ऍड्रेस नेम अँड ऍड्रेस And then date also. After the address, new one line for date. Between the address and date, date any address another date. Date format must be. Today today is 18th, So 18th December 2025. Do not give slash or hyphen. Then receiver's address, designation address, and then salutation. देन बॉडी ऑफ द लेटर दे आर टू थ्री पॅरिग्राफ मस्ट बी रिटर्न इन द बॉडी ऑफ द लेटर फर्स्ट इंट्रोडक्टरी पॅरेग्राफ वे आर एक्झॅक्टली व्हॉट यू वॉन्टू कन्वे पहिला जो पॅरिग्राफ आहे त्यामध्ये आपल्याला नेमका कशाबद्दल आपण पत्र लिहितोय सेकंड पॅरेग्राफ डिटेल इन्फॉर्मेशन गिव्हन इन दर गड ऑर वेब यू हॅव टू डेव्हलप ऑल यू कॅन ॲडंट ऑर टू बाय युअर वन तुम्ही स्वतःचा एक दोन पॉईंट त्यामध्ये ॲड करू शकता पण फॉर्मल लेटर लिहताना यू मस्ट बी पॉईंट टू पॉईंट गेट डिस्ट्रॅक्टेड फ्रॉम द पॉईंट जो मुद्दा आहे त्या मुद्द्यापासून भरकटायचं नाही कारण हे फॉर्मल लेटर आहे यामध्ये कुठल्याही प्रकारची इनफॉर्मल लँग्वेज किंवा कॅज्युअल किंवा फ्रेंडली लँग्वेज वापरायची नाही दीज आर द मेन कंपोनंट्स ऑफ द लेटर हे सगळे महत्त्वाचे एलिमेंट्स आहे पार्ट ऑफ द लेटर आहेत हे सगळे पार्ट ऑफ द लेटर अंटील अनलेस वी कवर इच वन वी विल नॉट गेट मार्क्स बिकॉज द मार्क्स आर प्रेस्क्राईब फॉर ईच अँडियन Sender's address and date carries half mark. Receiver's information also carries half mark. Subject and salutation carries half mark. Two marks are given to the body of the letter and one mark is given for the grammar and accuracy. So, half, half, then half and half. Two and three, that is five marks. So, these are the components. Look at the comparison. Formal letter you need to write your name and address to the top left. Alignment again, alignment is left. इन इनफॉर्मल लेटर असो यू हॅव टू राईट द सेम फॉर्मल लेटरमध्ये आणि इनफॉर्मल लेटरमध्ये दोन्ही लेटरमध्ये तुम्हाला लेपला अगदी समासाच्या बाजूलाच कुठलीही जागा न सोडता तुमचं नाव आणि ॲड्रेस लिहायचं आहे त्यानंतर डे डे मंथ अँड इयर तारीख जे तारखेचं फॉर्मॅट दिलेलं आहे त्या फॉर्मॅटनुसार मी तुम्हाला तारखेचं फॉर्मॅट नंतर देतो बोथ इन फॉर्मल लेटर डेजिग्नेशन अँड ॲड्रेस इज रिक्वायर्ड टू हुम यू आर रायटिंग द लेटर फॉर्मल लेटरमध्ये तुम्ही ज्याला पत्र लिहित आहे त्यांचं डेनिग्नेशन महत्त्वाचं आहे आणि त्यांचा ॲड्रेस महत्त्वाचा आहे इन इनफॉर्मल लेटर इट इज नॉट मँडेटरी अँड इट इज नॉट रिक्वायर ॲट ऑल टू राईट द स ॲड्रेस ऑर नेम बिकॉज दे आर आर फॅमिली मेंबर्स नो ॲड्रेसमध्ये फॉर्मल इनफॉर्मल लेटरमध्ये आपल्याला रिसिवरचा ॲड्रेस लिहायची आवश्यकता आहे त्यामध्ये आपल्याला त्यांची माहिती नावही लिहायची गरज नाही कारण आपले ते फॅमिली मेंबर्स असतात आणि म्हणून आपण तिथे माहिती लिहायची गरज पडत नाही अगेन फॉर्मल लेटरमध्ये सब्जेक्ट इज मॅन्डेटरी वॉट यू आर रायटिंग लेटर फॉर यू आर रिक्वेस्टिंग फायंडिंग परमिशन फॉर कंप्लेनिंग राईट डाऊन इन शॉर्ट जो काही टॉपिक ज्याच्याबद्दल तुम्हाला पत्र लिहायचं आहे जुव्याला कुणाला पत्र लिहिणार असाल तुम्ही ते पत्र लिहताना शॉर्टमध्ये आपल्याला सब्जेक्ट लिहायचा आहे अगेन इन फॉर्मलमध्ये मॅन्डेटरी नाही कारण आपण ते फॉर्मल लेटर लिहित ले असतो या ठिकाणी सॅल्युटेशनमध्ये यू कॅन राइट डिअर सर डिअर मॅडम रिस्पेक्टेड सर रिस्पेक्टेड मॅडम डिअर यू कॅन राईट द डिअर टू हुम यू आर रायटिंग द लेटर डिअर फादर डिअर मदर डिअर सिस्टर डिअर फ्रेंड वॉट एवर टू होम यु आर रायटिंग लेटर इज अगेन अप टू इट थ्री पॅरेग्राफ्स आर मँडेटरीचली एज आय टोल फर्स्ट इज इंट्रोडक्टरी पॅरिग्राफ वेअर युअर पर्पज शुड बी मेन्शन देन सेकंड पॅरिग्राफ बॉडी ऑफ द लेटर ज्यामध्ये वेर यू हॅव टू डेव्हलप ऑल द गिव्हन पॉईंट्स व्हेरी प्रिसाईजली अँड लास्ट सॅल्युटेशन अगेन क्लोजिंग पॅरेग्राफ मज बी देअर होपिंग दॅट वॉट यू वर यू रिक्वेस्टेड वॉट यू एक्सपेक्ट फ्रॉम द रिसिवर ऑर रिसिपन दॅट यू हॅव टू राईट युअर फॉर्मल लेटरमध्ये तुम्हाला कमीत कमी तीन पॅरिग्राफ लिहायला हवेत त्यामध्ये पहिला त्या इंट्रोडक्टरी पॅरेग्राफ की कशा संदर्भात तुम्ही पत्र लिहितात कशासाठी पत्र लिहितात ते मेन्शन करायचं एक दोन ओळीत त्यानंतर दुसरा जो पॅरग्राफ असतो त्यामध्ये डिटेल इन्फॉर्मेशन जे जे पॉईंट्स तुम्हाला वेबमध्ये दिलेले असतील किंवा मध्ये दिलेले असतील यू नीड टू डेव्हलप ऑल द पॉईंट्स यू कॅन ऍड युअर ओन पॉईंट्स बट दीज पॉईंट्स शुड बी रिलेटेड टू द टॉपिक ओनली ते सगळे पॉईंट्स हे टॉपिकच्याच रिलेटेड असायला हवे याची काळजी घ्यायची फायनली व्हॉट यू एक्सपेक्ट वोपिंग किंवा पुढे दोन तीन असे वर्ड लिहायचे की वॉट यू एक्सपेक्ट फ्रॉम द रिसिवर सॉरी रिसिपंट रिसिपेंट करून तुम्हाला काय होईल आय वुड बी व्हेरी ग्रेटफुल फॉर युअर हेल्प थँक यू फॉर यअर कन्सिडरेशन यासारखे वाक्य तुम्ही त्यामध्ये शेवटी लिहू शकतात अँड फायनली राईट डाऊन युवर्स थँकिंग यू एक्स्कलेमेशन मार्क द्यायचं हिअर यू कॅन आयदर राईट युअर फेथफुली ऑर युअर टुली वॉट एव्हर यू फाइंड सिंपल फॉर यू तुम्हाला जे सोपं येईल ते तुम्ही दोन्ही लिहू शकतात युअर ट्रुली इज व्हेरी सिंपल फॉर यू अगेन मध्ये जास्त काही नाही तिथेही दोन तीन पॅरेगा लिहायचे असतात पहिला पॅरेग्राफ जो असतो तो वेलबिंग बद्दल तुम्ही विचारू शकतात की त्यामध्ये काय काय आपण लिहू शकतो त्यामध्ये आणि दुसऱ्या पॅरेग्राफमध्ये अगेन द गिवन पॉइंट शुड बी डेव्हलप्ड दुसऱ्या पॅरेग्राफमध्ये दिलेले जे मुद्दे असतात ते डेव्हलप करायचे आणि फायनली वेलबिंग वगैरे किंवा गिव्ह माय बेस रिगार्ड लव्ह टू ऑल हे सगळं लिहायचं आणि फायनली लिहायचं सबस्क्रिप्शन दॅट इज यू लविंगली लव्हिंगली आयदर यर राईट लिअर लव्हिंगली और युव अफेक्शनेटली डू नॉट गिव्ह अ पॉस्ट्रॉपी बिटवीन द आर अँड एस आर आणि एस मध्ये अपॉस्ट्रॉफी घ्यायचाच नाही युवसला अपॉस्ट्रॉपी नाही एवढं लक्षात घ्यायचं आता रायटिंग द बॉडी ऑफ इन्फॉर्मल लेटर इन्फॉर्मल लेटरची बॉडी कशी लिहू शकतो त्यात पहिला ओपनिंग पॅरिग्राफ असतो बिगिन विथ ग्रीटिंग्स आस्क अबाउट विल बिंग क्रिएट फ्रेंडली पर्सनल कनेक्शन वॉट एव्हर यू कॅन राईट यू कॅन स्टार्ट विथ दॅट आय होप दिस लेटर फाइंड्स यू वेल गुड हेल्थ वॉट एव्हर अगेन इट्स डिपेंड ऑन द सब्जेक्ट विषय कोणता आहे कुणाला पत्र लिहित आहे यू कॅन राईट अकॉर्डिंगली समजा तुम्ही वडिलांना पत्र लिहित आहेत तर तुम्ही राईट लिहू शकता आय रिसिव्ह युअर लेटर अँड आय वॉज व्हेरी हॅपी ल टू लर्न दॅट यू गॉट प्रमोशन अगेन इट्स अप टू यू काय लिहायचं त्या रिसिव्हर कोण आहेत रिसिपंट कोण आहेत त्याच्या अनुसरून तुम्ही पत्र लिहू शकतात हाऊ आर यू आय एम फायन येल आय होप यू ऑल विल बी फायन देअर आणि नंतर मग पुढे सुरुवात करायची मेन कंटेंट काय वॉट यू आर रायटिंग लेटर फॉर कशासाठी लेटर लिहित आहे आय एम रायटिंग इफ यू वॉन्ट टू टेक परमिशन फ्रॉम युअर फादर टू गो फॉर समर कॅम्प ऑर टू जॉईन कम्प्युटर क्लासेस तुम्हाला एखाद्या कम्प्युटर क्लासेससाठी जॉईन व्हायचे किंवा समर क्लासेससाठी जर तुम्हाला जॉईन व्हायचं असेल तर अशा वेळेस तुम्हाला परमिशन हवी असेल तर त्यासाठी तुम्ही वडिलांना पत्र लिहू शकता की रायटिंग राईटिंग लेटर बिकॉज आवर स्कूल ट्रिप इज गोइंग टू सो अँड सो दॅट मीन्स सम एल्स दॅट इज महाबलेश्वर माथेरान कुठे जाते तिथे लिहायचे आणि जे पॉईंट्स दिलेले आहेत की तिथे डेट असेल कधी जाणारे असेल प्लेस असेल कुठे जाणारे असेल त्यानंतर तिथे अकोमोडेशन कसं आहे फूड कसं आहे राहण्याची खाण्याची व्यवस्था काय आहे किती दिवसासाठी ट्रिप जाणार आहेत वॉट आर द चार्जेस किंवा फी काय आहेत एव्हरीथिंग शुड बी मेन्शन इन डिटेल इन द बॉडी ऑफ द लेटर अँड फायनली यू कॅन रिक्वेस्ट युअर फादर दॅट आय होप यू विल बी गिव्ह मी परमिशन यू विल सेंड मी द वॉट एव्हर फी इज देअर अँड खाली लिहायचं गिव्ह माय बेस्ट रिगार्ड टू मम्मी चंटू पंटू काय असेल त्यांचं कुणाचं नाव असेल त्यांना द्यायचं आणि लव टू ऑल अँड अगेन खाली लिहायचं युअर लव्हिंगली दॅट्स ऑल इन इन फॉर्मल लेटर फॉर्मल लेटर सो मोस्ट इम्पॉर्टंट की सक्सेस स्ट्रॅटर्जीज वॉट आर द की सक्सेस स्ट्रॅटर्जीज केअरफुली रीड द गिव्हन ॲड्स वॉट एवर गाईडलाइन्स आर गिव्हन इन द ॲड्स ऑर वेब रीड देम केअरफुली आयडेंटिफाय द की पॉईंट्स अँड डेव्हलप देम वेब जो क्वेश्चन दिलेला असतो लेटरचा त्यामध्ये ॲड दिलेला असेल ॲडमध्ये कंटेंट दिलेलं असतं किंवा एखादा वेब दिला असेल त्यामध्ये कंटेंट दिला असेल न्यूज दिलेली असेल हे सगळं काळजीपूर्वक वाचायचं त्यानंतर चूज व्हायजी व्हॉट यू हॅव टू चूज सिलेक्ट द लेटर टाईप टू टाईप्स ऑफ लेटर आज फॉर द सेम कंटेन सेम गाईडलाईन्स सेम गाईडलाईन दिलेल्या असतात त्या दोन फॉर्मल किंवा इनफॉर्मलपैकी कोणतंही तुम्हाला एक लेटर निवडायचे दॅट विल सूट यू बेस्ट विच वन इज इन युअर कम्फर्ट झोन तुम्हाला कुठलं कम्फर्ट झोनमध्ये आहे कुठलं लेटर यू कॅन राईट व्हेरी प्रिसाईजली अँड इफेक्टिवली दॅट यू हॅव टू चूज इफ यू आर गोइंग टू राईट फॉर्मल लेटर देन अगेन द रूल्स आर वेरी स्ट्रिक्ट राईट टू द पॉईंट यूज फॉर्मल लँग्वेज डू नॉट यूज फ्रेंडली लँग्वेज डी व्हेरी पोलाईट Everything should be according to the given components. If you are writing इन फॉर्मल लेटर दिस इज use friendly language, फ्रेंडली लँग्वेज कॅज्युअल लँग्वेज दॅट विल much यू मच बेटर आय थिंक सो यामध्ये तुम्ही कोणतं पत्र लिहिताय आहे तुमच्या कम्फर्ट मध्ये कोणता आहे तुम्हाला कोणतं सोपं अधिक वाटतंय ते तुम्ही पत्र निवडायचं फॉर्मल निवडत असाल तरी हरकत नाही कारण फॉर्मल लिहिलं तरी चांगले मार्क टू द पॉईंटच लिहायचं त्यामुळे चांगले मार्क्स मिळतात पण हे पत्र लिहितांना जे स्कॉलर्स आहेत त्यांच्यासाठी फॉर्मल पत्र फॉर्मल लेटर प्रिफरेबल आहे the average with i would suggest only informal one and the reasons i have already told you key reasons i hit of vocabulary grammar and all these things again follow the format everything should be aligned left all the components from the sender's name to the subscription that is closing सेंडरच्या नेमपासून तर अगदी यू वॉज ट्रुली यू वॉज फेथफुली यु वॉज लव्हिंगली सबस्क्रिप्शनपर्यंत सगळं सगळं अगदी तुमच्या साईनपर्यंत सगळं लेपला चाललं पाहिजे आणि लँग्वेज दॅट मॅटर्स फॉर्मल लेटरला फॉर्मल टोन बिकॉज इट इज रिटन फॉर द ऑथॉरिटीज ऑर ऑफिशियल्स अँड कॅज्युअल अँड फ्रेंडली लँग्वेज शूड बी युज फॉर इनफॉर्मल लेटर सो धी पॉईंट ॲक्च्युली फॉर्मल लेटर वी एस इन फॉर्मल लेटर ऑल द पॉइंट्स ऍक्च्युली ऑलरेडी आय हॅव एक्सप्लेन यू सगळेच्या सगळे मुद्दे मी तुम्हाला ऑलरेडी एक्सप्लेन केलेले आहे यामध्ये की फॉर्मल लेटरमध्ये काय डिफरन्स आहे आणि इनफॉर्मल लेटरमध्ये काय डिफरन्स आहे फॉर्मल लेटर हे स्ट्रिक्ट रूल असतात ऑफिशियल कम्युनिकेशन लँग्वेज वापर जाते हे पत्र अप्लिकेशनसाठी कंप्लेंट रिक्वेस्ट किंवा एखाद्या ऑथॉरिटीजला लिहिले जातात आणि यामध्ये कम्प्लीट ॲडेस पाहिजे दोघांचेही हे एव्हरीथिंग इज डन आय थिंक हां दिस इज द फॉर्मॅल दिज आर द एलिमेंट ॲक्च्युली एव्हरी कम्पोनंट शूड बी अलाइन टू द लेट इव्हन दो इट इज रिटन ॲट द राईट साईड बट हिअर सेंडर्स ऍड्रेस डेट शुड लिव्ह वन लाईन ॲट बेस डेट सेंडरचं नाव आणि ॲड्रेस लिहायचं आणि त्यानंतर एक लाईन सोडून डेट लिहायची त्यानंतर रिसिवर्स डेजिग्नेशन देन ॲड्रेस अगेन लिव्ह वन लाईन बेस सब्जेक्ट इनफॉर्मल लेटर फॉर्मल लेटरमध्ये प्रत्येक कंपोनंट नंतर एक एक लाईन सोडायची ते इन्फॉर्मलमध्ये पण तसंच लिहायचं आहे सॅनिटेशन लिहायचं सब्जेक्ट लिहायचा त्यानंतर सॅल्युटेशन सॅल्युटेशन नंतर तीन पॅग मध्ये मी तुम्हाला सांगितले की कशा पद्धतीनं लेटरची बॉडी लिहायची ती त्यानंतर सबस्क्रिप्शन साईन अँड युअर नेम इनफॉर्मल लेटरमध्ये इनफॉर्मल लेटरमध्ये रिसिव्हर्स ॲड्रेस येणार नाही डायरेक्ट सॅल्युटेशन येणार ज्यांना कोणाला तुम्ही पत्र येत आहे टू हम यु आर रायटिंग द लेटर इट मे बी युअर रिलेटिव्ह मे बी युअर फ्रेंड्स देन अगेन द बॉडी ऑफ द लेटर दॅट मीन डेव्हलप ऑल द गिवर पॉईंट्स सबस्क्रिप्शन यु वॉज ट्रुली हे फॉर्मल लेटरमध्ये वापरायचं यू वॉज लव्हिंगली अँड यू वॉज अपेक्षनेटली वॉट इव्हर यू फाईन सिंपल टू राईट राईट इट स्टेट युअर पर्पज क्लिअर इन द वेरी फर्स्ट पॅरिग्राफ वॉट एक्झॅक्टली यू आर गोइंग टू कन्वे टू युअर रिसिपंट तुमचा रिसिपंट आहे ज्यांना काय तुम्हाला एक सांगायचं आहे कशा संदर्भात पत्र लिहायचं आहे ते तुम्ही पहिल्या पॅरेग्राफमध लिहायचं मिडल पॅरेग्राफमध्ये ॲज आय टोल यू डेव्हलप ऑल द रिलेव्हट डिटेल फ्रॉम द वेब अँड क्लोजिंगमध्ये तुम्हाला ग्रॅटिट्यूड शो करायचा असेल तर इट इज फॉर्मल आय वुड बी व्हेरी ग्रेटफुल फॉर युअर हेल्प ऑर थँक यू फॉर युअर कन्सिडरेशन वॉट युअर ते फॉर्मलमध्ये अगेन लँग्वेज इज ऑलरेडी आय हॅव टोलल्ड यू की वॉट काईंड ऑफ लँग्वेज शूड बी यूज मी तुम्हाला अगोदरच लँग्वेज कोणती वापरायची ती सांगितली आहे फॉर्मल ऑफिशियल पोलाईट लँग्वेज एकदम वापरायचे आहे फॉर्मल लेटरसाठी दिस इज हाऊ द इनफॉर्मल लेटर शूड बी रिटर्न इन फॉर्मस लेटर्स आर पर्सनल लेटर्स दे आर सेन टू अवर फ्रेंड फॅमिली मेंबर्स अँड ऑल दॅट कॅज्युअल अँड फ्रेंडली लँग्वेज देन इसेन्शियल्स अगेन दॅट इज ऑलरेडी एक्सप्लेन यू मी हे सगळं अगोदर तुम्हाला एक्सप्लेन केलं की इथं सेंटरचं नाव ॲड्रेस त्यानंतर डिअर फादर मदर काय असेल ते बॉडी क्लोजिंग आणि युअर सिग्नेचर डेट फॉरमॅट आयदर यू कॅन राईट दिस वे दिस फॉरमॅट ऑर दिस डू नॉट यूज स्लॅश ऑर हायपन तोच फॉरमॅट वापरायचा आहे आणि बाकी सगळं तुम्हाला मी एक्सप्लेन केलंय फक्त आता मध्ये पॅग्राफ कसा लिहायचा पहिला जो पॅरग्राफ आहे यू आर राईटिंग आस्क अबाउट द रिसिपंट्स विल बी की रिसिपंट कसं आहे तुम्ही मी अगोदर सांगितलं की आय रिस यू लेटर वगैरे वगैरे लिहू शकतात हाऊ आर यू आय होप यू आर फाय डुईंग देअर वेल आय एम डुईंग हिअर वेल वगैरे वगैरे रेसिपंट कोण आहेत त्यावर अवलंबून आहे त्या, त्या पद्धतीने तुम्ही कंटेंट चेंज करू शकतात त्यांची खुशाली विचारू शकतात मिडल मध्ये मी सांगितल्याप्रमाणे सगळे ज्या सगळे मुद्दे दिलेले आहे यू हॅव टू डेव्हलप ऑल द पॉइंट्स युझिंग प्रॉपर ग्रामर ग्रामॅटिकल फॉर्म्स करेक्ट टेन्स फॉर्म अँड ॲडिंग सम ॲड जे डिस्क्रिप्टिव्ह वर्ड ऑल्सो यू सम डिस्क्रिप्टिव्ह वर्ड्स सो कॉमन टॉपिक्स जे विचारले जातात खास करून इन्फॉर्मल लेटरसाठी त्यामध्ये पर्सनल एक्सपिरियन्स असतात स्कूल इव्हेंट असते जसे स्कूलची ट्रिप पिकनिक असेल किंवा मग स्कूलचा कॅम्प असेल ॲन्युअल डे असेल व्हॅकेशन असेल ट्रीप असेल अचीवमेंट असेल स्टोरीज असेल याबद्दल विचारले जातात त्यानंतर आपल्या फिलिंग्स किंवा इमोशन त्यामध्ये शेअर करायचे असतात आणि शेवटी तुमचं युवर्स लविंगली युवर्स फेथफुली अपेक्षा सॉरी अफेक्शनेटली इनफॉर्मलमध्ये आणि शेवटी तुम्ही पॅरॅग्राममध्ये शेवटच्या पॅरेग्राममध्ये ॲड करू शकता गिव माय बेस रिगार्ड टू युअर फॅमिली मित्राला असेल तर I wouldn't like family member looking forward to hear you or to hearing from you soon. Love to all, and then yours lovingly. That is all. So if you write the letter in these formats using the proper guidelines, you will definitely write it effectively and get maximum marks for letter writing. So this is one of the examples which is actually given in the activity c March 25. This is the ad for summer camp. Imagine that. यू आर दीपक और दीपिका पवार रिसाइडिंग ॲट गांधीनगर बीड ॲक्च्युली इन अॅक्टिव्हिटीज सीट इन द क्वेश्चन नेम अँड ऍड्रेस ऑलरेडी गिव्हन सेंडर्स नेम अँड ऍड्रेस इज ऑलरेडी गिव्हन इफ ॲड्रेस इज नॉट गिव्हन यू कॅन राईट युअर ओन ॲड्रेस सेंटरचा ॲड्रेस दिलेला नाव आणि ॲड्रेस दिलेला असतो समजा ऍड्रेस दिला नसेल कदाचित तर तुम्ही स्वतःचा ऍड्रेस वापरू शकता यामध्ये तुम्ही बघू शकता की एक ॲड दिलेली आहे त्यामध्ये यूथ क्लब पुणे प्रेझेंट समर कॅम्प फॉर टीनेजर्स अँड ऑल दीज आर द पॉईंट यू नीड टू डेव्हलप इन बॉडे हे सगळे पॉईंट दिलेले असतात यामध्ये मग कुठे जातोय पुण्याला जातो, जातो इथ क्लब येथे त्यांनी ऑर्गनाईज केलेलं आहे डुरेशन फिफ्टीन एप्रिल टू फिफ्टीन मे दॅट इज फॉर अ मंथ ऑलमोस्ट फॉर अ मंथ अँड वॉट्स यू आर गोईंग टू डू देअर तुम्ही त्या त्या ठिकाणी जाऊन काय करणार आहात समर कॅम्पला स्विमिंग अँड हॉर्स रायडिंग योगा अँड झुंबा डान्स ट्रेकिंग फन गेम्स वॉटर स्पोर्ट्स स्पेशल कन्सेशन गिव्हन फॉर द ग्रुप इफ यू गो इन ग्रुप जर ग्रुपनेच तुम्ही गेला तर तुम्हाला कन्सेशन आहे फी पर पर्सन इज वन थाउजंड रुपीज अँड इफ यू वॉन्टू गो देअर कॉन्टॅक्ट टू द क्लब मॅनेजर दिस इज द कंटेंट फॉर बहोथ काइंड ऑफ लेटर्स फॉर्मल अँड इनफॉर्मल दोन्हीसाठी सुद्धा हे लेटर आहेत कंटेंट सेम आहेत यामध्ये तुम्हाला फक्त निवडायचं आहे की कोणतं सोपं आहे इनफॉर्मल लेटर इज ऑलवेज प्रिफरेबल फॉर एव्हरेज स्टुडंट ॲज अ एसई डी वॉर्डले इनफॉर्मल लेटर हे लिहिणं फार सोपं असतात कारण त्याच्यामध्ये लँग्वेज फ्रेंडली वापरलेली असते टोनही फ्रेंडली असतो कॅज्युअल असतो म्हणून रायट अ लेटर टू यर फ्रेंड इट चा व्हेरी सिम्पल लेटर की तुम्हाला तुमच्या मित्राला पत्र लिहायचं आहे अँड आज किम टू जॉईन द समर कॅम्प टेल हिमहर द युजफुलनेस अँड ॲडव्हान्टेजेस ऑफ समर कॅम्प यामध्ये तुम्हाला दुसरं लिहायचं आहे समर कॅम्पचे जे मॅनेजर आहेत त्यांना पत्र लिहायचं आहे जे ते ऑर्गनाईज किंवा कंडक्ट करत आहेत रिक्वेस्टिंग हिमहर सेंड द डिटेल इन्फॉर्मेशन ऑफ द कॅम्प दॅट इज माय इन्क्लुडिंग फीज कन्सेशन फूड अँड अकॉमोडेशन अँड ऑल दिस या सगळ्यासाठी तुम्ही मॅनेजरला काय करायचं आहे लेटर लिहायचे आहेत यामध्ये आपण इन्फॉर्मल लेटर जर बघितलं तर हे अतिशय सोप्पं आहे इन्फॉर्मल लेटरमध्ये तुम्ही कशीही सुरुवात करू शकतात तुमच्या पद्धतीने फक्त इट मज बी रिलेटेड टू द टॉपिक बघा आर दीपिका पवार और दीपक पवार ॲड्रेस अँड नेम इज ऑलरेडी गिव्हन इन द क्वेश्चन ॲड्रेस आणि नेम दिलेला आहे डेटमध्ये एक लाईन सुटायची डेट लिहायची इट इज टेन्थ मार्च वॉट युअर डेट इज देन युअर फ्रेंड्स नेम फ्रेंड्स नेम इज नॉट मेन्शन देअर सो यू कॅन राईट ऑफ युअर ओन फ्रेंडचं नाव मेन्शन केलं नाही ते तुम्ही लिहू शकता खाली तुमच्या पद्धतीनं तुम्ही पत्र इथे लिहू शकता आय होप यू आर डुइंग वेल आय हॅव सम एक्साइटिंग न्यूज टू शेअर विथ यू यू कॅन ऑलसो राईट दॅट आय होप दिस लेटर विल फाईंड यू फाइंड्स यू गुड हेल्थ हां अँड आय एम व्हेरी हॅप्पी दॅट यूज स्टूड फर्स्ट इन द स्कूल वगैरे वगैरे तुम्ही तुमच्या मैत्रीला कशाही पद्धतीने लिहू शकता त्यानंतर हे न्यूज काय तुम्ही कशासाठी पत्र लिहित आहे ते पहिल्या पॅरेग्राफमध्ये दिल्या की आय एम गोईंग टू समर कॅम्प इट इज स्पेशली ऑर्गनाईज फॉर द टिरेजर्स अँड आय वुड लाईक यू टू जॉईन द समर कॅम्प त्यानंतर मग त्या समर कॅम्पमध्ये काय काय मुद्दे दिलेले आहे केव्हा आहे वेन द समर कॅम्प इज कंडक्टेड वेर इट इज अँड वॉट आर द फॅसिलिटीज फॉर अकॉमोडेशन अँड फूड हे सगळं राहण्याच्या खाण्याच्या काय सुविधा आहे आणि वॉट एक्झॅक्टली ऍक्टिव्हिटीज आर गोइंग टू परफॉर्म देअर ऑर डू देअर कोण कोणत्या ॲक्टिव्हिटी त्या ठिकाणी करणार ह्या सगळ्या डिटेलमध्ये आपण त्या ठिकाणी लिहायचा शेवटी शेवटचा पॅरेग्राफ लिहायचा कन्वे माय बेस रिगार्ड टू अंकल अँड अंटी इफ यू फायंड डिफिकल्ट द स्पेलिंग ऑफ कन्वे यू कॅन राईट माय बेस रिगार्ड टू युअर अंकल अँड आंटी नॉट युअर अंकल फक्त लिहायचं युअर फादर अँड मदर आयदर फादर अँड मदर ऑर गिव्ह अंकल अँड आंटी म्हणजे जर तुम्ही स्वतः पत्र लिहित आहेत तर युअर शब्द जर तिथं आपण टाकलात तर फादर मदर लिहायचं अदरवाइज अंकल अँड आंटी लिहायचं लव्ह टू आर अँड युअर्स लव्हिंगली आणि तुमचं नाव लिहायचं खाली साईन इज नॉट मँडेटरी हिअर फॉर्मल लेटरमध्ये पोलाईट लँग्वेज आहेत यू कॅन सी दॅट रिसिव्हर्स ॲड्रेस इज गिव्हन हिअर सब्जेक्ट इन्क्वायरी रिगार्डिंग समर कॅम्प फॉर टीनेजर्स आणि त्यानंतर रिस्पेक्टेड मॅडम किंवा रिस्पेक्टेड सर यू कॅन ऑल्सो यूज डिअर सर डिअर मॅडम काही प्रॉब्लेम नाही ते वापरू शकतात आणि यू कॅन डिरेक्टली स्टार्ट विथ युअर सब्जेक्ट काय सब्जेक्ट आहे आय केम अक्रॉस युअर अॅडवर्टिजमेंट अबाउट द समर कॅम्प फॉर टीनेजर्स अँड शेड्यूल फ्रॉम फिफ्टीन टू फिफ्टीन एप्रिल टू फिफ्टीन मे ते आज आय टोली इट डोट अटरी पॅट मस्ट बी टू थ्री लाईन्स ओढली नॉट मोर दॅन दिस दोन ते तीन लाईनमध्ये दोन तीन तीन वाक्यात इंट्रोडक्टरी पॅरिग्राफ संपवायचा कारण विषय काय आहे तो ऑलरेडी पत्रात दिलेला असतो तो विषय पण इंट्रोडक्टरी मध्ये करायचा आणि त्यानंतर मग व्हॉट इन्फॉर्मेशन ऍक्च्युअली यू आर सर्चिंग फ्रॉम द रिसिपंट द मॅनेजर कोणती इन्फॉर्मेशन यू आर ट्राइंग टू गेट कोणती इन्फॉर्मेशन पाहिजे ती फक्त डिटेल इन्फॉर्मेशन त्यांना द्यायची आय वुड लाईक टू टोटल फी वॉट इज द फी स्ट्रक्चर इन्क्लुडिंग एनी अडिशनल चार्जेस वॉट आर द फॅसिलिटीज फॉर अकोमोडेशन वॉट काइंड ऑफ फूड वी कॅन गेट वॉट ॲक्टिव्हिटीज वी आर गोईंग टू परफॉर्म देअर हे सगळं तुम्ही मुद्दे लिहू शकतात आणि शेवटचा पॅरॅग्राफ लिहायचा इट वुड बी हेल्पफुल इफ यू कुड सेंड ब्रोशर ऑर डिटेल इन्फॉर्मेशन ऑफ द समर कॅम्प काइंडली प्रोवाइड दिस इन्फॉर्मेशन असे वाक्य लिहायचे किंवा तुम्ही याच्यापेक्षा वेगळे काही लिहू शकतात जे तुम्हाला योग्य वाटेल ते आणि लुकिंग फॉरवर्ड टू युअर प्रॉप रिस्पॉन्स ऑर क्विक रिस्पॉन्स इथं थँक यू आहे यू कॅन राईट असो थँक्यू यू ऑर आयदर थँक यू ऑर थँक्यू यू यू सिन्सियरली सिन्सिअरली किंवा यू ट्रुली यू वॉज फेथफुली साईन यु वॉर साईन दीपक और दीपिका पवार That is done. If you write the letter in this format using proper grammar, well organized letter, you can get maximum mass. I guarantee you. Thank you so much. Best of luck.